नमस्कार, मिशन महाराष्ट्र पोलीसच्या पोलीस भरती I am P प्रश्नाच्या सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचे महत्त्वाचे प्रश्न बघणार आहे. पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो, हा आपला पहिला प्रश्न आहे. पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो, तर मित्रांनो राज्य सूचीमध्ये येतो. हा प्रश्न बऱ्याच वेळा पोलीस भरतीला विचारलेला आहे. ठीक आहे, आता हे जे काही राज्य सूची, केंद्र सूची, समवर्ती सूची हा जो प्रकार आहे हा कोणत्या परिशिष्टात येतो हे सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. हे सातव्या परिशिष्टामध्ये येतं. असे संविधानामध्ये आपल्याकडे बारा परिशिष्ट बघायला मिळतात. या बारा परिशिष्टांपैकी सगळेचे सगळे परिशिष्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कोणत्या परिशिष्टात काय येतं. तर सातव्या परिशिष्टामध्ये हे सूची येतात सगळ्या, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. ओके, पुढचा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न आपल्याकडे, महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून डॉट डॉटला ओळखलं जातं. ठीक आहे, म्हणजे लॅब टॅपिंगने जे काही आपण ऊर्जा निर्मिती करतोय ती कोयनामध्ये आहे, कोयना जलाशयामध्ये येतं. महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणजेच कोयना प्रकल्पाबद्दल बोललं जातं. ठीक आहे, हे याचं राईट आन्सर होतं. तिसरा प्रश्न बघा, अतिशय महत्वाचा प्रश्न हा सुद्धा. भारतीय असंतोषाचे जनक असा लोकमान्य टिळकांचा उल्लेख खालीलपैकी कोणी केलेला आहे? आता याच्यामध्ये मित्रांनो दोन प्रश्न बनतात. एक, भारतीय असंतोषाचे जनक असं ओळख कोणाची आहे, तर लोकमान्य टिळकांची आहे, हे पहिला. दुसरी गोष्ट, लोकमान्य टिळकांना असं कोणी म्हटलं, भारतीय असंतोषाचे जनक असं कोणी म्हटलेलं आहे, तर सर व्हॅलेंटाईन चिरोलने म्हटलेलं आहे, हे लक्षात असू देत, सर व्हॅलेंटाईन चिरोल. ओके, त्याच्यानंतरचा चौथा प्रश्न बघा, ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस केव्हापासून लागू झाला? म्हणजे कायद्यामध्ये बदल आहे, सुधारणा कायदा ऍक्च्युली हा. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस केव्हापासून लागू झालाय, तर वीस जुलै दोन हजार वीस पासून हा कायदा लागू झालाय. अतिशय महत्वाचा मुद्दा होता हे, कोविडच्या काळातल्या गोष्टी आहेत. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस केव्हापासून लागू झाला, तर वीस जुलै दोन हजार वीस पासून लागू झालेला आहे. ठीक आहे, त्याच्या पुढचा पाचवा आपला अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बघा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना डॉट डॉट साली करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर एकोणीसशे त्रेपन्न मध्ये फाजल अली हे अध्यक्ष होते, लक्षात असू देत. राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना एकोणीसशे त्रेपन्न साली झाली आणि त्याचे अध्यक्ष होते फाजल अली, म्हणजे पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष फाजल अली होते. हे सुद्धा प्रश्न पडू शकतं परीक्षेमध्ये. ओके, त्याच्या पुढचा आपला सहावा प्रश्न, देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात उंच पुतळा कोठे आहे, तर हैदराबादमध्ये आहे. आता तुम्ही एक चर्चेचा गेल्या महिन्यामध्येच एक अतिशय महत्वाची न्यूज होती बघा, सोशल जस्टिस स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस म्हणून आपण बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा याच्याकडे बघतो, ते हैदराबादमध्ये आहे. दोनशे सहा फूट इतकी उंची त्याची आहे. जगातील सर्वात उंच पुतळा हे राहणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सातवा जो प्रश्न आहे आपला, जिवाजी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? जिवाजी, ओके, शिवाजी विद्यापीठ आपल्याला कोल्हापूरमध्ये दिसतं, पण जिवाजी विद्यापीठ कुठे आहे? तर जिवाजी विद्यापीठ हे ग्वाल्हेरला आहे, हे माहिती असू देत. ओके, त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दिल्ली येथील राजपथ हे नाव बदलून कोणते नाव ठेवण्यात आलेले आहे? तर राजपथचं नाव बदलून कर्तव्यपथ हे नाव ठेवण्यात आलेलं आहे, हे माहिती असू देत. Very very I M P. Okay, असंच आपण बघतोय की मागे एका व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की अयोध्येचं नाव, अयोध्येचं नाव सुद्धा अयोध्या हे पडलं. ठीक आहे, त्याच्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं की अयोध्येचं जुनं नाव काय होतं, अयोध्येचं जुनं नाव आणि अयोध्या जिल्ह्याचं जुनं नाव दोन्ही सुद्धा सांगायचं आहे कमेंटमध्ये. ओके, त्याच्या पुढचा प्रश्न बघा, नववा प्रश्न, भ्रष्टाचार टक्केवारीमध्ये, टक्केवारी निर्देशांकामध्ये दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार, अहवालानुसार सर्वाधिक भ्रष्टाचार असणारा देश कोणता? म्हणजे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार चालता असा देश कोणता आहे? तर याच्यामध्ये बघा सोमालिया, तिसऱ्या नंबरचा जो ऑप्शन आहे सोमालिया, इथं सर्वाधिक भ्रष्टाचार चालतं. आणि जो एक नंबरचा जो ऑप्शन आहे ना डेन्मार्क, डेन्मार्क हा सगळ्यात कमी भ्रष्टाचारी असणारा देश आहे, म्हणजे इथं अगदी कमी भ्रष्टाचार चालतं डेन्मार्कमध्ये. पण सगळ्यात जास्त, आताच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे की सर्वात जास्त भ्रष्टाचार कुठे चालतं? सोमालियामध्ये. आणि भारत याच्यामध्ये कितव्या नंबरवरती आहे भ्रष्टाचारामध्ये? दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार नाईन्टी थ्री नंबरवरती आहे, त्र्याण्णव्या नंबरवरती भारत आहे, लक्षात असू देत. ओके, त्याच्यानंतर शेवटचा आपला प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने घर घर रेशन योजना सुरू केलेली आहे? घर घर रेशन योजना ही कुठल्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर पंजाब राज्याने घर घर रेशन योजना ही सुरू केलेली आहे. ठीक आहे, हे सुद्धा महत्वाचा प्रश्न होता. असेच नवनवीन प्रश्न मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.